आंबेगावचे सरपंच माननीय श्री सोपानराव काका निवृत्ती माने जनसेवा पुरस्काराने सन्मानित माननीय सोपानराव काका माने यांनी आपल्या सेवा कार्याच्या माध्यमातून आंबेगावमध्ये उल्लेखनीय कार्य केलं आहे त्यांनी भुकेलेल्यांची भूक भागवली तहानलेल्यास पाणी दिले अशा उदात्त विचारांना सोबत घेऊन जनसेवा करीत आहेत त्यांनी अनेक वर्षापासून जनसेवेला वाहून घेतलं आहे सर्वसामान्यांच्या हितासाठी सदैव प्रयत्नशील राहिले गोरगरिबांच्या सुखदुःखात सहभागी होऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवून जनतेला आभाळासारखा आधार त्यांनी दिला आहे सध्या सरपंचपदाच्या माध्यमातून आपल्या आंबेगावचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सदैव ते प्रयत्नशील आहेत अशा त्यांच्या या निस्वार्थी कार्याची दखल घेऊन त्यांना जय भारत न्युक्तच्या वतीनं जनसेवा हा राज्यस्तरीय मानाचा पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला जग रंग ही रंगभूमी आहे असे मानले तर विद्यार्थ्याने प्रत्येकाला एक भूमिका दिली असते प्रत्येक जण आपापल्या परीने आपली भूमिका पार पाडत असतो पण त्यापैकी हाताच्या बोटांवर मोजण्या इतकेच लोक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून निस्वार्थी सेवा कार्यातून जनहित जपत असतात त्यापैकी एक आदरणीय सोपानराव काका का, निवृत्ती निवृत्तीमाने होय राहणार आंबेगाव तालुका कडेगाव जिल्हा सांगली सरपंच सोपानराव काका यांनी कधीही आपल्या पदाचा बडेजाव न करता साधी राणी उच्च विचारसरणी जपली आहे सेवावृत्ती आपलेपणा जनतेशी जिवाळ्याचे नाते निर्माण करीत अनेकांना मायेची पाकर घालीत प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून जातात ते वीस वर्ष विकास सोसायटीचे चेअरमन होते चेअरमन पदाच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या हितासाठी सदैव प्रयत्नशील राहिले त्याचबरोबर ते एक आदर्श शिक्षक देखील होते अनेक विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा पाया भक्कम करून एक सुसंस्कार नागरिक घडवण्यासाठी त्यांनी मोलाचे योगदान दिलं आहे एवढे नव्हे तर अनेकांना जगण्याची नवी दिशा दिली आहे सद्गुणांचा मार्ग दाखविला हीच आधार देणारी मनातील सद्भावना या सद्भावनेमुळेच निश्चितच त्यांनी अनेकांची मने जिंकली सन्माननीय सरपंच सोपानराव काका यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास दुसऱ्यांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते जिद्द चिकाटी वक्तशीरपणा नीटनेटकेपणा दिसून येतो नेहमीच आपल्या सेवावृत्तीने निस्वार्थी कार्याने माणुसकीचा धर्म वाढवत आहेत निस्वार्थीपणे कार्य करीत आहेत गोरगरिबांच्या हितासाठी सदैव तळमळीने कार्य करीत आहेत त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा यथोचित गौरव म्हणून जयभारत न्यूजच्या वतीनं त्यांना या वर्षीचा जनसेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला या कार्यक्रमावेळी गोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच प्रसिद्ध कवी चित्रपट निर्माते पत्रकार नितीन कांबळे पत्रकार सह्याद्री माने ग्रामपंचायत अधिकारी अमित कुमार शिंदे तालुका समन्वयक तालुका कृषी अधिकारी अविनाश भोसले संगणक परिचालक रामहरी मस्के अरुण मस्के आदी अनेक मान्यवर उपस्थित होते हा पुरस्कार मिळाल्याबद्दल आदरणीय सरपंच सोपानराव काका माने यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे आपल्या परिसरातल्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल चॅनलला सबस्क्राईब करा एल चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे चालू घडामोडींचे चा अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले यलरी न्यूज चॅनलला ला जरूर करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेल दे आयकन वर प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा पाहत राहा फक्त यलवी न्यूज मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे